लय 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 नाती लय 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 वाकडा मेथीचा आकडा, लय लय वाकडा मेथीचा आकडा, पाटलांचा नाती कुणी करायचं ना, डोक्यावर टोपी आणि तोंडात पान, डोक्यावर टोपी आणि तोंडात पान, पाटील गातोया गाणं, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
मुलांनो, तर मुलांनो
गुड मॉर्निंग
असं नाही, स्पष्ट म्हणा, गुड मॉर्निंग म्हणा.
गुड
मॉर्निंग मास्तर.
चला चला. अरे कुठे चाललास?
अहो मास्तर, तुम्ही आत्ता चला चला चला.
अरे बाळा चला, हजेरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. जा जागेवर बस. चला हजेरी द्या.
सर, आम्ही कुठे जाणार? हजेरी तर तुमच्याकडेच आहे.
जा जागेवर बस. हजेरी, चला हजेरी घेऊ. सगळ्यांनी उपस्थित म्हणा. चिकू
उपस्थित.
जा बस. दोडके,
उपस्थित.
भोपळे,
उपस्थित.
कारल्या,
उपस्थित.
रताळ्या,
उपस्थित.
बटाट्या,
उपस्थित.
टमाट्या.
उपस्थित.
अरे वा वा वा, टमाट्या रोजच येतो.
सर, त्याचा भाव कमी झालाय म्हणून तो रोजच येऊ लागलाय.
जा जागेवर बस. हजेरी संपली.
सर, आतमध्ये येऊ का?
अ अ वेड्या, आलास ना वर्गात? मग तुला एवढा उशीर का झाला?
सर, एका माणसाचे ना शंभर रुपये हरवले होते.
पण तुला एवढा उशीर का झाला?
सर, मी ना त्या शंभर रुपयावर पाय देऊन उभा होतो.
शांत बसा, शांत बसा. तर मुलांनो, काल मी तुम्हाला गृहपाठ करायला सांगितला होता. कोणी कोणी केला त्यांनी हात वर करा. अरे हा पायासारखा हात कुणाचा?
नाही सर, हा पायच आहे.
अरे कोण आहे? उठून उभा राहा. तुझा गृहपाठ का पूर्ण नाही?
गृहपाठ नाही झाला.
का पूर्ण नाही झाला?
सर, लाईट गेली होती.
मग मेणबत्ती लावून करायचा ना.
काडीपेटी देव करत होती.
काडीपेटी देवातून घ्यायची ना. काडीपेटी काडीपेटी देवातून घ्यायची ना.
काडीपेटी मास्तर अंघोळ नव्हती गेली.
शांत बसा, शांत बसा. आंघोळ का केली नाही?
बोरला पाणी नव्हतं.
बोर चालू करून पाणी घ्यायचं ना.
सांगितलं ना, लाईट नव्हती.
तर मुलांनो,
मास्तर
जरा हळू बोला, दोन अटॅक येऊन गेले, तिसरा यायला नको. तर मुलांना, काल मी तुम्हाला उजळणीला नवीन चाल लावायला सांगितली होती, कोणी कोणी लावली? उठ बटाट्या, तू कोणती चाल लावलीस?
माझे बाबा आहे ना हॉस्पिटल मध्ये काम करतात, म्हणून मी यांची चाल लावले.
म्हण भाऊ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस.
वा छान, माझ्या जुन्या आठवणींना उजाळा दिलास हा तू.
मास्तर
तू जाऊ दे, तुम्हाला नाही समजणार. उठ उठ रत्ताया, तू कोणती चाल लावलीस?
मास्तर, माझे बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात, म्हणून मी मिलिटरीची चाल लावली.
म्हण पाहू.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ पीछे मुड़ेंगे, पीछे मुड़. परेड एक, परेड दोन, परेड तीन, परेड चार, परेड पाच, परेड सात. एक साथ पीछे मुड़ेगा, पीछे मुड़.
वा छान. उठ कारल्या, तू कोणती चाल लावलीस?
मास्तर, माझे बाबा ना शाहीर आहे, शाहीर, म्हणून मी पवाड्याची चाल लावली आहे.
म्हण पाहू.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक आणि एक दोन होतात, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक चार होतात, चार ते एक मिसळले की पाच होतात. म्हणून मी पवाड्याची चालवली. एक दोन तीन चार पाच.
वा छान, बस खाली. उठ बटाट्या, तू कोणती चाल लावलीस?
मास्तर, माझे बाबा ना भटजी आहे, म्हणून मी मंगलाश्री चालवली.
म्हण पाहू.
एक दोन तीन चार पाच सहा सात मास्तर शुभ लग्न.
वा वा, छान, माझंच सावधान केलं. पुढे जाऊन तू पण सावध राहा हा. तर मुलांनो, मला अर्जंट केंद्र शाळेत बोलवलं आहे मीटिंगसाठी, तर मी जाऊन येतो. बाकीचा गृहपाठ उद्या घेऊ.
ओके. अरे, आपल्या शाळेत सव्वीस जानेवारी आहे. सरांनी सांगितले कार्यक्रम बसवायला.
अरे हो का? मग चला आपण कार्य कार्यक्रम सुरुवात सुरुवात करूया. त- तसा तो दुसरा मास्तर येईपर्यंत संध्याकाळ होईल.
बटाटे गाणं लावता लावतो लावतो.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. पहिलं नमन मी कोणाची बोलू, पहिलं नमन मी कोणाची बोलू, गणपती देवाचा चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमुच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
अरे, हे झालं, आता गणपती कोण आणणार?
मी आता गणपती होतो.
नाचतोय छान गौरीचा गण, नाचतोय छान गौरीचा गण, आला आला चतुर्थी सण. छन नन छनन छन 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 नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण. छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
छन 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 छन, पायी वाजे तुझ्या पैंजण. छन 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 छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
पुष्प बरसले नभातुनिया, हर्षित झाली वसुंधरा.
हर्षित झाली वसुंधरा, हर्षित झाली वसुंधरा.
हिरवा शालू निसर्ग नेसला, तुला पहाया गौरी हरा.
तुला पहाया गौरी हरा, तुला पहाया गौरी हरा.
एक वर्षान आला हा क्षण, एक वर्षान आला हा क्षण, झालं झालं तुझं आगमन. छन नन छनन छन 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 नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण. छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
छन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण. छन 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 छन, पायी वाजे तुझ्या पैंजण. छन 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 छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
अरे हो, अरे गवळणी. तिघ जण तर राहिले.
सगळेच होऊया ना आपण. हो चालेल.
असंच थांबा.
काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली आज राधाही. मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली आज राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली आज
मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी वाळली. राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. साज शृंगार करून चला ग, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट. अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्याने बघा ग, गार गार वाऱ्याने बघा ग, पाणी फुले ही हालली. आज राधाई मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाई मथुरेच्या.
आपण सगळे झालो, पण आता मावशी कोण बनणार?
त्यात काय एवढं, मी म्हणतो ना, जा गाणी लाव, बघ आता खदलवतो.
लावतो लावतो. नाशीन ना?
नाचतो.
केवढी गडबड तोंडाची बडबड, तुमची केवढी गडबड तोंडाची बडबड, थांबा ग पोरीनो जरास. आले आवरून सावरून खरास, नका मावशीला देऊ तरास. आले आवरून सावरून खरास, नका मावशीला देऊ तरास. तुमच्या सारखी नाही मी तरणी, म्हातारी बिचारी झाला गवया. लई बाई पाणी डोक्याला ताप, जमाई नाही मला लय आहे दया. देऊन न्यारी न पान सुपारी, हे देऊन न्यारी न पान सुपारी, नवऱ्याला धाडलाय गुरास. आले आवरून सावरून घरास, नको मावशीला देऊ.
काय करताय मुलांनो? ही शाळा आहे की धर्मशाळा आहे?
सॉरी मास्तर.